नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना, अवकाली 477 क्विंटल, किमान दर आहे 7738 रुपये, कमाल दर आहे 8060, सर्वसाधारण दर आहे 7915 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेलू, जिल्हा परभणी, अवकल्ली 989 क्विंटल, किमान दर आहे 7812, कमाल दर आहे 8060, सर्वसाधारण दर आहे 7979 क्विंटल. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला, अवकल्ली 926 क्विंटल, किमान दर आहे 7738, कमाल दर आहे 8060, सर्वसाधारण दर आहे 7899 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वडवणी, जिल्हा बीड, अवकल्ली 652 क्विंटल, किमान दर आहे 7710, कमाल दर आहे 7979, सर्वसाधारण दर आहे 7821 रुपये.